नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
भांगे यांचा मुक्रामाबाद येथील कार्यकर्त्यांच्या वतीने सत्कार. देगलूर येथील रहिवासी असलेले गंगाधर भांगे यांची राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या ओबीसी सेलच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाल्यामुळे दिनांक 19 फेब्रुवारी रोजी मुखेड तालुक्यातील मुक्रामाबाद येथील शासकीय विश्रामगृह येथे शहरवासियांच्या वतीने सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहरातील राष्ट्रवादींचे गंगाधर चामलवाड यांनी भांगे यांचा सत्कार करण्यात आला. तर चाकूर येथील सरपंच तथा राष्ट्रवादी पक्षाचे देगलूर तालुका उपाध्यक्ष पांडुरंग राजुरे यांचा सत्कार व्हॉइस ऑफ मीडियाचे मुक्रामाबाद शहर सचिव अशोक लोणीकर यांनी सत्कार केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ता तथा ग्रामपंचायत सदस्य बालाजी पसरगे, पत्रकार विनोद आपटे, जलील पठाण, लक्ष्मण कोळेकर, शाकेर काजी, बसवराज वटंगिरे, ॲडव्होकेट सूरज राचलवार, काशीनाथ इंदुरे, उमा सुनेवाड, रफी सय्यद टेलर आदी उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना पत्रकारांशी संवाद साधताना भांगे म्हणाले की रेणापूर निझामाबाद राष्ट्रीय महामार्ग असेल, उदगीर मुक्रामाबाद देगलूर बोधन हा निझामकालीन सर्वे झालेला लोहमार्गाचा विषय असेल, पवार साहेबांसमोर मांडून मार्गी लावण्याचा प्रयत्न करण्याची ग्वाही यावेळी दिली. मुक्रामाबाद येथील सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब बनबरे यांनी सूत्रसंचालन केले. Surya News 24 Marathi, Mukramabad, Mukhed, Nanded.
Sir, तुमची राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाच्या OBC सेलच्या प्रदेश सचिवपदी निवड झालेली आहे. तर निवड झाल्याच्यानंतर म्हणजे तुम्ही या विभागासाठी तुमचं काय म्हणजे नेतृत्व कसे असेल?
तर मुक्रामाबाद का पूर्ण महाराष्ट्रासाठी.
महाराष्ट्रासाठी म्हणजे?
मला कसं आहे, मी काय राजकारणी नाही. मला मी कुठेही जरी गेलो त्या त्या भागामध्ये काही ना काही विकास व्हायलाच पाहिजे, हीच माझी भूमिका राहील. त्यातल्यात मुक्रामाबाद ही फार म्हणजे जुनी बाजारपेठ आहे आणि या म्हणजे खरं म्हणजे हे शहराच्या लेवलचं गाव आहे, पण राजकीय नेत्यांच्या दुर्लक्षामुळं सदर गावचा विकासच झालेला नाही. त्याच्यामध्ये लेणी प्रोजेक्ट असेल किंवा रेल्वे मार्ग असेल आणि मुख्यमंत्री हायवेसारखे रेणापूर हायवे जो एक आहे 168 नंबरचंच आहे ना, 168 नंबरच्या याला निधी झाला म्हणतात, प्राप्त झाला म्हणतात, पण अजून काही कामाची सुरुवातच झालेली नाही. त्याच्यामुळे या अनुषंगानं आम्ही जेव्हा असं एकत्र पत्रकार लोकांना आम्ही जेव्हा आज बसलो एकत्र, त्याच्यामध्ये एक अशी भूमिका निघाली किंवा विकास काहीच नाही इतक्या वर्षापासून. साधं म्हणजे रोडसुद्धा बरोबर नाही.
अनेक वर्षापासून नेतृत्व लाभलं आहे, पण विकासाची काहीच कुठल्याही नेत्यामध्ये विकासाची भूमिका दिसून आलेली नाही. त्या अनुषंगाने मी आलो, स्वतः इथं पत्रकारांची बैठक घेतली, सगळ्या पत्रकारांनी नाराजी व्यक्त केली इतर नेत्यासंबंधी. तेव्हा आहे भूमिका राजकारणी लोकांची कुठल्या त्या माध्यमातून अशीच दुटप्पी भूमिका, पण काही लोकांनी जे जे मंजूर झालेले आहे त्याच्यामध्ये सुद्धा कोडा घातलेला आहे. ते म्हणजे हे काम होऊ नये किंवा दुसरीकडे हा मार्ग वळवण्यात यावा, अशी काही लोकांची भूमिका आहे. ते कशामुळे आहे तो त्यांनाच माहीत आहे. पण एकंदरीत इतका मोठा तालुका लेवलचं गाव आहे हे मुक्रामाबाद, आणि जेणेकरून ह्याला एक इतिहास आहे, या शहराला एक इतिहास आहे आणि तो महाराष्ट्राच्या लेवलवर मुक्रामाचं नाव येण्यासाठी आपण जास्तीत जास्त पद्धतीनं या भागामध्ये रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करणार आहोत. त्यातल्या रेल्वेसाठी अत्यंत महत्त्वाचा म्हणजे बोधन आणि उदगीर हा रेल्वे मार्ग जर जोडला गेला, जवळपास 60 ते 70 किलोमीटरचा आहे, फक्त जास्त अंतर नाही आहे याला, कमी बजेटमध्ये हे अत्यंत महत्त्वाचा हा रेल्वे मार्ग होऊ शकतो. पण कशामुळे राजकारणापासून हा प्रश्न दूर ठेवला गेला हा एक प्रश्नचिन्ह आहे आणि इथल्या लोकांनी त्याच्याबद्दल खूप नाराजी व्यक्त केलेली आहे. पत्रकार मंडळी तर खूपच नाराज आहेत की बघ कुणाकडे निवेदन द्यावं. अनेकदा निवेदन देणं झाले आणि मोठमोठ्या लोकांनी आश्वासनं पण देऊन गेली, पण कुठेच पॉझिटिव्ह असं वातावरण दिसत नाही. त्याच माध्यमातून मला आपण स्वतः जाऊन विकासाचं काय काय करता येईल त्या त्या भागामध्ये याच्यासाठी मी आलेलो इथं. आणि एकंदरीत पत्रकाराचं जे एक मुद्दे आहेत तिथल्या भागातील, लेडी प्रोजेक्ट असेल किंवा एखादे छोटे छोटे जे उद्योग आहेत ते सुरू करण्याच्या याच्यावर जर सविस्तर चर्चा झाली इथल्या म्हणजे मुक्रामाबादच्या ह्याच्या रेस्ट हाऊसमध्ये, आणि पत्रकारांनी पण समाधान व्यक्त केले की बा काही ना काही मार्ग आता निघेल. आणि मी पण त्यांना म्हणजे आश्वासन दिलेलं आहे.
28 तारखेचं घ्या, 28 तारखे.
28 तारखेला अजित पवार साहेबांची नांदेड भेट आहे, त्या भेटीमध्ये सर्वांनी म्हणजे आवर्जून उपस्थित राहावं आणि आपण त्यांना निवेदन देऊ आणि याच्यावर काही मार्ग काढता येईल का, आणि तत्परतेने हे रेणापूर हायवे जो काम थांबलेलं आहे रस्त्याचं, अनेक वर्षापासून सदरील रस्ता दुर्लक्षित आहे, त्या रस्त्याचं जास्तीत जास्त लवकरात लवकर काम आणि रुंदीकरण आणि म्हणजे विस्तारीकरण जे म्हणतो ना आपण, ते करण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करायचा म्हणून आपण दादांना या 28 तारखेच्या बैठकीमध्ये खास विनंती करणार आहोत. आणि अजून जर काही विकासाचे प्रश्न असतील तर आम्हाला सांगा म्हणून त्यांना विनंती केलेली आहे पत्रकार बंधूंना. पण इथे एक वैशिष्ट्य दिसलं की सगळे पत्रकार हे म्हणजे अतिशय अभ्यासू दिसून आलेले आहेत एकंदरीत, पण नाईलाज आहे त्यांचा की राजकारणी लोक यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत, कशामुळे करत आहे हे काही समजायला मार्ग वाटला नाही मला. म्हणून मी बोलावं, मी स्वतः जातील लक्ष देऊन आपण सर्वांनी म्हणून प्रयत्न करू आणि मुक्रामाबादचं नाव एक शहराच्या रूपानं इतिहासावर नकाशावर, भारतीय नकाशावर आणायचा प्रयत्न करू म्हणून मी त्यांना आश्वासन दिले. आणि मी वरच्या लोकांना पण विनंती करणार आहे, तेव्हा असे ग्रामीण भागामध्ये काही मोठमोठे गाव आहेत, तेव्हा जे ज्या ज्या त्या त्या लोकांच्या नेतृत्वापासून म्हणजे जोडले गेले आहेत पण विकासापासून खूप दूर आहेत. तर अशा भागाचा जास्तीत जास्त छोटे छोटे उद्योग उभारून पुन्हा रस्त्याचा विकास करून हे प्रश्न मार्गी लावावेत असं म्हणून मी पण मोठ्या म्हणजे वरच्या लोकांना विनंती करणार आहे. आणि मला इथं जी बोलण्याची म्हणजे संधी दिली पत्रकार बंधूंनी, तर म्हणजे त्यांचा खूप अभ्यास आहे या बाबतीमध्ये. आणि उदगीर ते बोधन हा जो रेल्वे मार्ग आहे हा निजामकालीन सँक्शन आहे. म्हणजे निजामाच्या काळात खरं म्हणजे याला त्या काळामध्ये मंजुरी देण्यात आली होती. हा जर म्हणजे रेल्वे मार्ग जर त्वरित लवकरात लवकर कंप्लीट झाला तर टोटल दक्षिण भारत, मुक्रामाबाद आणि परिसरातील सगळे तालुके ह्या रेल्वे मार्गाशी जोडले जातील आणि एकंदरीत या भागाचा आपली आपोआप विकासात्मक भूमिका राहील. आणि बरीचशी या भागातील जे मुलं आहेत समजा जे पुणे, मुंबई, हैदराबाद किंवा इकडे कर्नाटकमध्ये जात आहे रोजंदारीसाठी, ते एक ओघ थांबू शकेल आणि इथल्या लोकांना थोडंसं चांगल्या पद्धतीनं रोजगार उपलब्ध होऊ शकेल अशी मला माझी भूमिका वाटते. आणि हेच लोकांना सांगायचं मी आव्हान करतोय. तेव्हा सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे. हे काम मी एकटा नाही करू शकत, तर सर्वांच्या सहकार्यानं आपण ही लढाई लढू आणि कसं आहे की शक्यतो रेणापूर महामार्ग लवकरात लवकर चालू करण्यासाठी आणि रेल्वे मार्गासाठी आपण नक्कीच पाठपुरावा.
अजून एक प्रश्न आहे.
सर.
मुखेड तालुका हा डोंगराळ भाग आहे. इकडं विकासाचं म्हणजे काही हे नाही, स्रोत नाही.
घेतलेत की त्यांनी.
MIDC सारख्या जर योजना जर आपण राबवलं तर बेरोजगारीचा थोडा भस्मासूर कमी होण्याची शक्यता आहे. तर त्याबद्दल तुम्ही काय, तुमचं काय मत आहे?
मुखेड भाग हा पूर्वीपासूनच तो काय की गव्हर्नमेंटच्याच नकाशावर आहे. ह्याच्यावर मेंढपाळ, त्या शेळी पालन आणि मेंढपाळ सारखे प्रोजेक्ट त्यांनी म्हणजे गव्हर्नमेंटनं उभे केलेले आहेत, पण त्याचा काही लोकांच्या मार्फत पाठपुरावा करण्यात आला नाही. म्हणजे आपण जे राजकारणी लोकांचं म्हणतो ना, त्यांचं कसं विकासात्मक धोरणच नाही आहे. ज्या ज्या लोकांनी निवडून गेलेत समजा फक्त म्हणजे मतदान करण्यासाठीच लोकांचा उपयोग करून घेण्यात आलेला आहे मुखेडमध्ये आणि छोट्या छोट्या गोष्टीसाठी राजकारण करून विकासात्मक कुठलेच कामं करण्यात आलेले नाही. त्या त्या लोकांना खुश करायचं आणि निवडून यायचं, हेच काम या राजकारणी लोकांच्या मार्फत झालेलं आहे. त्याच्यामुळे मुखेड हा भाग अविकसित तसाच राहिलेला आहे. आता राहिला बिलोली तालुक्याला MIDCचं सँक्शन आलेलंच आहे जवळपास, तिथलं काम लवकरच सुरू होणार आहे बिलोली तालुक्यात MIDCचं. त्याच्यामुळे आता मुखेडचं पण तसंच होईल. ऑलरेडी तिथे एरिया आहे, पण छोटे छोटे प्रोजेक्ट यायला कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे. हे जे म्हणजे प्रायव्हेट लोक असतात आपले खाजगी व्यवसाय करणारे वगैरे, तर तशा लोकांना पण.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.